नमस्कार. अर्जुन आणि चैतन्य घरी येतात. बघतात तर काय, घरात प्रिया असते. अर्जुनला तिथे प्रिया बघून खूपच राग येतो. अर्जुन म्हणतो, ही मुलगी परत इथे आली आहे, एवढं वाटोळ केलं हिने तरी सुद्धा ही इथे आली आहे. अर्जुन घरात शिरताच प्रिया तिथे असते. अर्जुन तिच्याकडे रागान बघून त्याच्या खोलीमध्ये जायला निघतो. तेवढ्यात प्रिया अर्जुनच्या समोर येते आणि म्हणते, थांब अर्जुन. त्यावर अर्जुन काय बोलणार, तेवढ्यात प्रिया म्हणते, मला तुझ्याजवळ बोलायचं आहे. अरे अर्जुन, जे काही झालं ते झालं, आता मी या घरात आली आहे, आता जे काही झालं ना ते सगळं सुरळीत करते, असं प्रिया बोलते. त्यावेळेला अर्जुनला खूपच राग आलेला असतो की ही मुलगी आता इथे राहायला आलेली. अर्जुन रागानेच कल्पना आणि पूर्णाजीकडे बघतो, पण पूर्णाजी आणि कल्पना अर्जुनकडे काहीही लक्ष देत नाही. त्यावेळी अर्जुन रागाने आपल्या खोलीत निघून जातो. अर्जुन त्याच्या खोलीत गेलेला असतो. हे सगळं प्रकरण चैतन्याने बघितलेलं असतं. चैतन्य म्हणतो, ही मुलगी इथं आली म्हणजे आता या घराचं पूर्ण वाटोळच करून सोडणार, त्यातून अर्जुनला वाचवलं पाहिजे. चैतन्य असा विचार करत असतो. तेवढ्यात प्रिया कल्पनाकडे येते आणि म्हणते, मामी तू काही काळजी करू नको, त्या मुलीने म्हणजे सायलीने अर्जुनवर कोणती तरी काळी जादू केली असेल, म्हणूनच अर्जुन तिच्याजवळ कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला तयार झाला आणि त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. आता त्याच्यावरील ती काळी जादू मी उतरणार आहे आणि त्याला मी चांगलं करणार आहे, तू काही काळजी करू नको. त्यावर कल्पना हा म्हणते. हे सगळं प्रकरण पूर्णाजी बघतच असते. पूर्णाजी प्रियाला जवळ बोलवून घेते आणि म्हणते, बाळ इकडे ये. प्रिया जवळ जाते. पूर्णाजी म्हणते, तुझं चांगलं रूप आता आम्हाला दिसलेलं आहे, तू खूपच चांगली आहेस, तू व्यवस्थित सगळं करशील असा मला विश्वास आहे. पूर्णाजी असं बोलताच प्रिया पूर्णाजीला मिठी मारते. पूर्णाजी खुश असते. प्रिया मिठी मारल्यावर मनातच म्हणते, हे थेरडे, आता तुला दाखवतेच, एकदा अर्जुन जवळ माझं लग्न होऊ दे, मग तुला कळून चुकेल की मी काय आहे आणि मी कोण आहे ती. प्रियाचं हे वागणं पूर्णाजीला काही कळत नसतं. आता अर्जुन आणि प्रियाचं लग्न होईल का नाही ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.